नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Officialमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजचा दिवस पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस आणि अजित आणि अनिल देशमुख यांच्या आरोप प्रत्यारोपांमुळे गाजला. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातही चकमक झडली. पण आज आपल्याला बोलायचं आहे ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याबद्दल. आपल्याला माहिती आहे की अजितदादा पवार हे दिल्लीमध्ये जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना 10 वेळा जाऊन भेटले, गुप्तपणे भेटले. त्यांनी गॉगल घातला होता, तोंडावर मास्क घातला होता, एक प्रकारे वेषांतर केलं होतं. कुणी म्हणे मिशा वाढवल्या होत्या वगैरे वगैरे. पण असा पूर्णपणे आपला वेश बदलून ते 10 वेळा भेटले अमित शहांना, याच्या बातम्या झाल्या. कारण यापूर्वी हुडी घालून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस एकमेकांना भेटत होते. हे स्वतः अमृताताई फडणवीस, त्या देवेंद्रजींच्या पत्नी, त्यांनी सांगितलं होतं, स्वतः एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं. त्यामुळे दुसरं वेषांतर महाराष्ट्रातलं जे आपल्याला बघायला मिळालं याची चर्चा सुरू होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांनी लोकसभेत प्रश्न उपस्थित केला आणि त्या म्हणाल्या की यामुळे देशाच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो आहे, कारण यांना विमानतळावरती प्रवेश कसा मिळाला, कारण आधार कार्डशी लिंक असतं सगळं, त्यांचं आधार कार्ड चेक केलं नाही का, मग पासपोर्ट अमुक तमुक बऱ्याच तांत्रिक गोष्टी, तांत्रिक मुद्दे उपस्थित करण्यात आले. आणि या प्रकारे कुठलाही दहशतवादी जर विमानतळावरती गेला, इकडून तिकडे जात राहिला तर देशाच्या सुरक्षेला धोका आहे. त्यामुळे याबाबत सरकारने स्पष्टीकरण करावं अशी मागणी आपल्या भाषणात, छोट्याशा भाषणात सुप्रियाताई सुळे यांनी केली आणि त्याची खूप चर्चा झाली. संजय राऊतांनी तुफान हल्ला चढवला अजितदादा पवारांवरती नेहमीप्रमाणेच, की अजितदादा हे प्रसिद्ध काय म्हणतात नट आहेत, नटवरी आहेत, कारण महाराष्ट्रात नाटकाची परंपरा आहे, त्यामुळे मेकअप करणं, वेषांतर करणं हे अनेकांना जमतं असं ते म्हणाले. आणि शिंदेसाहेबांनी जसं केलं तसं अजितदादांनी केलं असं म्हणून त्यांनी अजितदादांच्या एकूण कथित कटकारस्थानांबद्दल आणि त्यांच्या राजकीय चलाख्यांबद्दल प्रचंड टीका केली. आता अजितदादांनी याबद्दल तोंड उघडलेलं आहे. काही दिवस सुरुवातीला ते काही बोलले नव्हते, पण नंतर ते असं म्हणाले की मी नाव आणि वेश बदलून प्रवास केल्याच्या बातम्या धादांत खोट्या आहेत, मी कधीही असं केलं नाही, विरोधकांनी आरोप करण्यापूर्वी त्याची माहिती घ्यावी.
गेल्या 35 वर्षात मी राज्याचा आमदार खासदार राहिलो, अनेकदा उपमुख्यमंत्री. मला माझी जबाबदारी कळते. सर्वत्र CCTV कॅमेरे आहेत, तेव्हा गैरसमज करून घेऊ नका. कोण बहुरूपी म्हणते मला, कोण अजून काही म्हणतोय, म्हणणाऱ्यांना लाज लज्जा वाटायला पाहिजे, असं अजितदादा म्हणाले. बघा, अतिशय कडवट शब्दामध्ये त्यांनी टीका केली. आणि मग ते असं म्हणाले की दिल्लीला मी गेल्याच्या अशा प्रकारे गेल्याच्या बातम्या म्हणजे गुप्त पद्धतीने साफ खोट्या आहेत. आणि यावरून त्यांनी सुप्रिया सुळे यांना थेट राजकीय संन्यासाचा इशारा दिला. मी जर तसं गेलो असं तुम्ही सिद्ध करून दाखवलं तर मी संन्यास घेईन असं ते म्हणाले, नाहीतर आरोप करणाऱ्यांनी संन्यास घ्यावा असे ते म्हणाले. परंतु तुम्हाला सांगतो की हे सगळं कुठून आलं. मी दोन गोष्टींचा उल्लेख करतो तुम्हाला की उदाहरणार्थ अनिल देशमुखांनी जसे अनिल परब, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजितदादा पवार यांच्यावरती प्रतिज्ञापत्र करून आरोप करावे आणि न केल्यास तुम्हाला तुरुंगात टाकू असं त्यांना फोनवरनं खुद्द देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं, असा आरोप त्यांनी केला. फडणवीसांनी त्याचा इन्कार केलेला आहे. परंतु मी तुम्हाला सांगतो की असा आरोप करावा असं कोणाच्या डोक्यात येईल? फडणवीसांवरती आरोप करावा, काहीतरी झालं असल्याशिवाय असा आरोप कोणी करेल का? असे तपशील त्यामध्ये भरेल का? काहीतरी जनरल आरोप करू शकतो फडणवीसांवर, पण विशिष्ट अशा पद्धतीने आरोप देशमुखांनी केलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. आणि त्यांनी ही ॲफिडेव्हिट करायला नकार दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना अटक झाली, हे लक्षात घ्या आपण. म्हणजे त्या आरोपात काहीतरी तथ्य असल्याशिवाय हे घडणार नाही. त्याचप्रमाणे अजितदादा पवार वेषांतर करून 10 वेळा अमित शहांना भेटले आणि त्यांनी कशा प्रकारचं वेषांतर केलं होतं हा तपशील उगाच कोणाच्या डोक्यातनं कसा येईल? हे सगळे जे काही स्क्रिप्ट रायटर्स आहेत का पत्रकार, म्हणजे जे त्यांच्या पूर्णपणे कल्पनेतनं संपूर्ण खोटं कथानक ते असतात, म्हणजे ज्याच्यात काहीही काडीचाही तथ्यांश नसतो, अशा बातम्या असा तपशील भरून अशा बातम्या कोण रंगवेल? एखादा सलीम जावेद सारखा पटकथा लेखक किंवा एखादा कादंबरीकार तसं करू शकेल, किंवा नाटक आचार्य यात्रेसारखा तो मी नव्हेसारखं नाटक, पण तेही सत्य घटनेवरती आधारित होतं, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे अजितदादा पवार जे म्हणतायत की मुंबईहून दिल्लीला जाऊ गुप्तपणे कोणाला थांगपत्ता लागून न देता मी अमित शहांना भेटलो हे खोटं आहे असं ते म्हणतायत. तो मी नव्हेच असं म्हणतात, मी असं केलंच नाही असं म्हणतात, पण हे कितपत खरं आहे? आता मी तुम्हाला सांगतो याबद्दल की पत्रकारांना, संपादकांना अनेक जण विश्वासात घेऊन ऑफ the record गोष्टी सांगत असतात.
मुंबईत सुद्धा अजितदादा पत्रकारांना अनौपचारिकपणे भेटले, दिल्लीला भेटले. जे पत्रकारांना हाडथूड करत होते किंवा त्यांच्याशी डाफरून त्यांच्याशी बोलत होते, त्यांच्यावर रागवत होते, चिडत होते, चडफडत होते, तेच अजितदादा अचानकपणे सगळ्यांशी प्रेमाने वागायला लागले. मग लाडकी बहीण योजना आणली, मग गुलाबी जाकीट आलं, मग त्यांना कोणीतरी गुलाबाचं फूल वाढदिवसाच्या दिवशी दिलं, त्याचा फोटो रिलीज करण्यात आला. त्यानंतर ते नाशिकला आता दौऱ्यावरती जाताना ते प्लेनमध्ये कसं वर्तमानपत्र वाचतायत, त्यात गढून गेलेले आहेत, असा फोटो रिलीज करण्यात आला. हे सगळं कशामुळे चाललं आहे? आणि अनौपचारिक गप्पांचा फड त्यांनी रंगवला मुंबईत आणि दिल्लीमध्ये. आणि दिल्लीमध्ये त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या. या अनौपचारिक गप्पामध्ये राजकीय नेते मोकळे होते किंवा पडद्यामागे काय चाललंय अशा ह्याच्यानं किंवा बिटवीन the lines काय चालू आहे राजकारण, हे अशामुळे कळतं. असं अशा अनेक गप्पांना मी स्वतः हजर राहिलो आहे. माझ्याशी अनेक आणि अनेक गोष्टी, अनेक किस्से, अनेक घटना शेअर केलेल्या आहेत, ज्या मी कधीच सांगणार नाही, कारण त्या ऑफ the record त्यांनी विश्वासाने सांगितलेलं आहे. राजकीय नेत्याचा विश्वास तुम्हाला जिंकायचा असेल, संपादन करायचं असेल, तर त्यांनी सांगितलं असेल की हे छापायचं नाही तर दाखवायचं नाही तर दाखवू नका तुम्ही. परंतु ते चॅनेलवाल्यांनी लगेच दाखवलं. काय झालं मग ते? माझ्या माहितीप्रमाणे दिल्लीमध्ये अनौपचारिक गप्पा झाल्यानंतर कोणी काहीही दिलं नाही, कारण ते छापण्यासाठी नव्हतं, दाखवण्यासाठी नव्हतंच, कॅमेरे तर नव्हतेच तिथे. पण मग एका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्याच ज्येष्ठ नेत्यांनी फोन केला पत्रकारांना आणि सांगितलं, अरे तुम्ही या या गोष्टी बोला, दाखवा ना, लिहा, छापा. लाडकी बहीण योजना असेल किंवा अजितदादांना एकूण राजकारणाबद्दल काय वाटतंय, किंवा ते आता कसे वेगळ्या पद्धतीने आता ते राजकारण करतायत, राजकारणाकडे कुठल्या दृष्टीने बघतात, समाजाकडे कुठल्या दृष्टीने बघतात, हे सगळं जे वेगळं मनमोकळे दिलखुलास आहेत ते मनमोकळेपणे तुमच्याशी गप्पा मारले, हे सांगा, दाखवा, छापा त्याच्यातल्या काही गोष्टी किंवा छापा ते सगळं. असं त्यांनी फोन करून सांगितल्यावरती मग पत्रकारांनी काही अनुमान ठेवलाच नाही. मग सगळंच दाखवलं, सगळं छापून टाकलं आणि बातम्या लागल्या की अजितदादा 10 वेळा अमित शहांना भेटले, वेषांतर केलं होतं, म्हणजे गोगल आणि मास्क लावलेला होता त्यांनी. अगदी शेजारच्या माणसालाही कळलं नाही की हे अजितदादा आहेत म्हणून. एवढंच नव्हे, हे सगळं अजितदादांनी तिथे सांगितलं असं माझी माहिती आहे. अजितदादांनी विश्वासाने सांगितलं, फक्त छापायसाठी दाखवायसाठी नाही. आणि ते असंही म्हणाले की अहो काय, मी 10-10 वेळा अमित शहांना भेटलो, काकांना कुठे पत्ता लागला त्याचा, असंही ते हसत हसत बोलले, हसत हसत बोलले.
आता हे सगळं छापायला दाखवलं असतं तरी चाललं असतं, पण काय झालं की सुप्रियाताई आणि संजय राऊतांनी प्रश्न उपस्थित केला की सुरक्षेचा, नंतर नाव बदलून तुम्ही जे म्हणालात की अजित पवार असं नाही तर नाव काहीतरी बदलले, इनिशियल्स बदलल्या होत्या त्याच्या, याच्यामुळे मग टेक्निकल प्रश्न उपस्थित झाले, सिरियस सुरक्षेचे प्रश्न उपस्थित झाले. ते जर उपस्थित झाले नसते तर काहीच प्रश्न नव्हता. समजा आता देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे मुंबईत आपापल्या गाड्या घेऊन गुप्तपणे भेटले, ते प्लेनचा संबंध नव्हता, आयडेंटिटी सांगण्याचा कोणाला दाखवण्याचा प्रश्नच नव्हता तिथे. मग त्यामुळे त्यांना असा कोणी सुरक्षेचा प्रश्न वगैरे त्यावेळी उपस्थितच झाला नाही. पण अजितदादांच्या बाबत झाला, कारण ते मुंबईहून दिल्लीला विमानाने गेले आणि असंही सांगितलं त्यांनी की चार्टर प्लेननी न जाता साध्या प्लेननी गेले, कारण चार्टर प्लेनमध्ये काही तपशील आणखी उघडकीस आला असता किंवा काहीतरी अजून त्यांना वाटलं की नको, त्यापेक्षा असं जावं, म्हणजे कोणाचं लक्ष जाणार नाही. हा सगळा तपशील त्यांनी सांगितला आणि अंगाशी आले होते. आता त्यांनी हात वर केले की असं मी बोललोच नाही आणि माझ्या आत बाहेर काही नसतं असं ते म्हणतात. व्यवस्थित आत बाहेर त्यांच्या असतं असं मी ठामपणे पुन्हा पुन्हा सांगतो. जे असं सांगतात ना आमच्या आत बाहेर काही नाही, त्यांच्या आत एक असतं बाहेर एक असतं. ज्या गुप्तपणे भेटी त्या आत्ता अमित शहांच्या घेतल्या, पण यापूर्वीसुद्धा त्यांनी ज्या ज्या पद्धतीने भाजपशी भेटीगाठी केल्या होत्या त्याचा पत्ता लागून दिला नव्हता. अजून अनेक गोष्टी असतील की देवेंद्रजींबरोबर सरकार कसं स्थापन केलं त्या आपल्याला माहिती नसतील, त्या अनेक वर्षांनी उघडकीस होत येतील. पण अजितदादांनी सिलेक्टिव्ह पद्धतीने का होईना पण मोकळेपणाने ते सांगितल्या गोष्टी, आणि त्यांना सल्लाच देण्यात आलेला होता ना, इमेज त्यांची बिल्डिंग, इमेज बिल्डिंग जी चालली आहे, नवीन इमेज तयार करणं. अजितदादा म्हणजे फटकळ, पटकन राग येणारा माणूस, चिडणारा माणूस, काम करणार पण राग येणारा माणूस. अजितदादा म्हणजे गद्दार, दगाबाज माणूस, अजितदादा म्हणजे कलंकित भ्रष्ट माणूस, अशी जी प्रतिमा झाली आहे ती बदलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, बदलण्याचा. आणि त्यांनी सांगितलं की माझ्यावरती भ्रष्टाचाराचा कुठला आरोप सिद्धच झाला नाही, सिद्ध झालेलाच नाही, कारण सिद्ध करायचाच नाही ना मुळात. वॉशिंग मशीनचा सिद्धांत सगळ्यांना माहिती आहे, तोंडपाठ आहे, त्यामुळे आता तो सिद्ध करण्याचा प्रश्नच नाही. आता ते घाबरूनच तिकडे गेलेले आहेत आणि आता इमेज बदलून आता विधानसभेत जर पुन्हा पराभव झाला, बारामतीत लोकसभेत झाला तसा, तर पंचायत होईल म्हणून हे घाबरलेले सगळे अजितदादा गट, अजितदादा आणि अजितदादा गट. त्यामुळे मग लाडकी बहीण योजना तरुणांसाठी जे काय आहे ते करून आम्ही काय काय देतो आहे तुम्हाला हे दाखवून आपल्यावरचे जे आरोप आहेत भ्रष्टाचाराचे, गैरव्यवहाराचे, किंवा अनेकदा दमबाजीचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल झाले होते त्यावेळी की तुमचं पाणी तोडून द्या, तोडू आम्ही जर मतदान केलं नाही आम्हाला तर, आमच्या उमेदवाराला तर, अशाही बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. मग ती इमेज सगळी बदलायची तर या लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, अमुक योजना, तमुक योजना, पत्रकारांशी गप्पा मारायच्या, कधी पेपर वाचताना फोटो टाकायचा, कधी यूट्यूबवर व्हिडिओ व्हायरल करायचा, हे सगळं सुरू आहे. आपण लक्षात घ्या की पत्रकारांशी अनौपचारिक गप्पात त्यांनी हे सर्व सांगितलं आहे. आणि तुम्हाला हे सांगतो की याला अप्रत्यक्ष दुजोरा हा आता TV9चीच बातमी आहे, TV9च्या वेबसाईटवरती बातमी. या औपचारिक गप्पांना अप्रत्यक्ष दुजोरा खुद्द अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनीच दिला होता. ज्या दिवशी पवारांच्या वेषांतराचं वृत्त प्रसिद्ध झालं त्याच दिवशी हा प्रश्न तटकरेंना विचारला तेव्हा तुर्तास या वृत्तानुसार अजित पवार चार्टर प्लेनऐवजी सामान्य विमानाने दिल्लीत जायचे. प्रवासावेळी वेषांतर आणि नावात बदलही केलेला असायचा. मध्यरात्री दिल्लीला पोहोचून पहाट उजाडण्याआधी महाराष्ट्रात परतायचे, अशा गोष्टी समोर आल्या होत्या. तटकरेंनी उत्तर दिलेलं कोट करून त्यांनी हे TV9नी सांगितलेलं आहे. आणि मग त्यानंतर विरोधकांनी हे प्रश्न उपस्थित केले आणि मग अजितदादा म्हणाले की ते खरं असेल तर मी राजीनामा देईन. नंतर ते म्हणाले राज्यात वाचाळवीरांची संख्या वाढली, सकाळचा भोंगा त्याच्याकडनं उचलली जीव लावली टाळ्याला, असा प्रकार होत असतो, अशी टीका त्यांनी संजय राऊतांवरती केली. प्रश्न असा आहे की अजितदादा असं बोलले की नाही? खाजगी गप्पांमध्ये ते असं बोलले असे मी जी माहिती काढली पत्रकारांकडून, त्यांनी त्याला दुजोरा दिलेला आहे. पत्रकारांनी सांगितलं की अजितदादा असं बोललेत, फक्त ऑफ the record बोललेत, पण त्यांच्याच माणसांनी सांगितलं की सांगायला दाखवायला बोलायला काही हरकत नाही म्हणून आम्ही दाखवलं. आणि दाखवल्यानंतर अजितदादांची अडचण झाली, कारण दिल्लीची अडचण झाली. मग लोकसभेत प्रश्न आला, सिक्युरिटीचा प्रश्न आल्यानंतर अमित शहाच अडचणीत आले, केंद्रीय गृहमंत्री अडचणीत आले, नरेंद्र मोदी सरकार अडचणीत आलं आणि त्यामुळे मग अजितदादांनी एकदम पलटी मारली आणि सांगितलं की मी केलेलंच नाही आहे काही, अमित शहांना भेटलोच नाही आहे, 10 वेळा गुप्तपणे वगैरे काहीही खरं नाही, उघड उघड बोलतो, भेटतो मी, उघड उघड बोलतो सगळं. पण आता याच्यावरती विश्वास किती ठेवायचा ते तुम्ही बघा. माझ्या मते अजितदादा पवार हे राजकारणातले उत्तम अभिनेते आहेत, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आता त्यांनी वेषांतर केलं नाही असं ते म्हणतात, त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवायचा का माझ्या माहितीवर विश्वास ठेवायचा हे तुम्ही बघा. पण मला जर माहिती आलेली आहे, मी तुम्हाला शेअर केलेली आहे. आणि अजितदादांनी आत्तापर्यंत शरद पवारांशी, सुप्रियाताईंशी, आपल्या मूळ पक्षाशी कितपत विश्वासाने वागलेत ते शिवाय कशा पद्धतीने त्या शरद पवारांबद्दल बोललेले आहेत निवडणुकीच्या वेळी हे आपण पाहिलेलं आहे. एवढंच नव्हे तर सुप्रियाताईंच्या डोळ्यात एकदा पाणी आल्यावरती त्यांनी त्याचंही कसं नाटक केलं जातं हे त्यांनी नक्कल करून दाखवली होती, हेही आपण लक्षात घ्या. नक्कल अप्रतिम केली होती त्यांनी. जशी राज ठाकरे अजितदादांची उत्तम नक्कल करतात तशी अजितदादांची रडण्याची वगैरे नक्कल व्यवस्थित केली होती. पण अजितदादा उत्तम ॲक्टर आहेत आणि त्यांना अरोरा त्यांच्या ज्या मॅजिक बॉक्स कंपनीने जे स्क्रिप्ट लिहून दिलेले आहे त्याप्रमाणे ते वागतायत आणि वागताना अडचणीत आल्यावरती ते हात वर करतायत. तो मी नव्हेच म्हणतायत. ठीक आहे, तो मी नव्हेच तो मी नव्हेच. अजितदादा गेलेच नव्हते, अजितदादांनी काहीही केलं नाही. अजितदादा राजा हरिश्चंद्राचे अवतार आहेत असं आपण मानूया. इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून. नमस्कार.